या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आलं. बक्षीस ऑनलाईन आलंय, तर आपलं मनापासून धन्यवाद आहे.
सुटला अठरा सुटला या मैदानातला आणि अठरामध्ये चार गाड्या पळतात. चार गाड्यांच्यामध्ये लढत चालू आहे. इकडं तीन नंबरवरती सूर्याची वाडी, चार नंबरवरती इस्लामपूर, पाच नंबरवरती पुसेगाव आणि सहा नंबरवरती छत्रपती संभाजीनगर. गाडी क्रमांक अठराचा निकाल आहे. आज क्रमांक सहा वर धावलेली गाडी सांडू मिस्त्री तळेगाव हिंद केसरी देवाबाई ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं जावेदचं हार्दिक अभिनंदन. या एकोणीस लावून घ्या. एकला स्वामी समर्थ रुद्रांश मारुती शिंदे पसरणी, दोन ला जानवा प्रसन्न पिंपळेश्वर प्रसन्न एस बी फॅन्स क्लब आकाश भैया रुद्र रिया इनामदार साथेवाडी, तीला चंद्रकांत शेठ कोतीच मोठ्या मनाचा राजा माणूस, चार होते सिद्धनाथ प्रसन्न स्वरा विजय मदने फलटण, पाच नंबर होती मायका प्रसन्न पंढरपूरकरांचा सावळ्या, सहा नंबर होती आई तुझानी प्रसन्न गायत्री गोल्ड उडीसा वडगाव हवेली श्रेयस.